नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी जिज्ञासा सावंत आपले स्वागत करते निसर्गाच्या सान्निध्यात या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, हे जे तुम्ही बघत आहात व्हिडिओमध्ये ते ते श्री क्षेत्र विमलेश्वर मंदिर वाडा म्हणजे देवगड तालुक्यातलं एक मंदिर आहे. अतिशय सुंदर असं पांडवकालीन मंदिर, साधारण 2,000 ते 3,000 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. असं सांगितलं जातं की हे मंदिर एका दिवसात बांधलं गेलेलं आहे, म्हणजे एका दिवसात ते पांडवांनी मंदिर बांधलेलं आहे. अतिशय सुंदर निसर्गरम्य, प्रत्येकाने आवर्जून भेट द्यावी असं हे एक स्थान आहे. खूप सुंदर आहे. तिथे एक झरा आहे जो 12ही महिने सतत वाहत असतो. कधीही तुम्ही गेलात तुम्हाला तो झरा वाहताना दिसणार आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे. आम्ही असं आतमध्ये इथून आतमध्ये गेलो, बघू शकता किती परिसर किती मनमोहक आहे. पक्ष्यांचा किलबिलाट, त्याच्यातच हे इतकं सुंदर मंदिर, असं छान प्रसन्न वाटण्यासारखं वातावरण आहे. जांभ्या दगडामध्ये कोरलेलं म्हणजे जांभ्या दगडामध्ये कोरलेलं हे मंदिर आहे. 2,000 ते 3,000 वर्षापूर्वीचं मंदिर, म्हणजे आपण कल्पना करू शकतो म्हणजे किती हे असेल, जुनं असेल ते. हे इथून प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारातून आत गेलात की श्री क्षेत्र विमलेश्वर मंदिर तुम्हाला दिसेल. तिथली एक पिंडी जी विमलेश्वराची आहे ती तुम्हाला तिथे आतमध्ये गेल्यानंतर दिसेल. हा आतला प्रवेशद्वार आणि हे आतमध्ये गेल्यानंतर विमलेश्वर. तर मंडळी, कसं वाटलं ते मंदिर नक्की सांगा. विमलेश्वराचं तुम्हीही दर्शन घ्या. प्रत्येकाने जाऊन आवर्जून हे प्रत्येकाने दर्शन घ्या. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.